श्री स्वामी समर्थ. आज आपण महादेवाच्या पिंडीचे रहस्य पाहणार आहोत. त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीला म्हणजे भगवान शंकरांना कधीही कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या नाहीत हेही जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर जाणून घेऊया महादेवाच्या पिंडीचे रहस्य. घरात देवघरात महादेवाची पिंड ठेवावी, मूर्ती फोटो नाही. घरात देवघरातील पिंडीवर नाग नसावा तथा नंदीही नसावा. पिंड साधी दगडी असली तरी चालते, मात्र शक्यतो पितळेची असावी. देवघरातील पिंड तीन इंचापेक्षा मोठी असू नये, ती तीन इंचापेक्षा छोटीच असावी. भगवान महादेव हे देवधीत असून हे न्यायप्रिय दैवत आहेत आणि त्यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत. आणि जसे देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतरही अनेक योनी जीव महादेवास बसतात आणि जिथे महादेवांची मूर्ती फोटो असतो तिथे त्यांचे सर्व भक्त उपस्थित होतात. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवाच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करीत नाहीत, तर अर्धीच प्रदक्षिणा करून नमस्कार करावा, कारण उत्तर दिशेला वरील सर्व भक्तांचा अदृश्य रूपाने उपस्थित असतात. तर उत्तर दिशेने महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक घातलेला पाणी तीर्थरूपाने वाहत असते, ते ओलांडून गेल्याने पातक लागते. महादेवाचा फोटो अथवा मूर्ती फक्त स्मशानातच असते. महादेवाच्या फोटो अथवा मूर्ती नसावी. महादेवाला मानवाला पिंडपूजन सांगितले आहे, म्हणून संपूर्ण भारतात महादेवाचे मुख्य शक्तिपीठांवर महादेवाची पिंड लिंगरूपाने स्थापन केलेले असते. बारा jotirling म्हणजेच पिंड रूपाने आहेत. यातून संपूर्ण विश्वाला वैश्विक ऊर्जा मिळते. महादेवांना नित्यशुद्ध पाण्यासह रुद्रसूक्त पठण करीत जल अभिषेक करावा. महादेवाला जल अतिप्रिय आहे. एखाद्याने महादेवास जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात. महादेवांना मनापासून मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिक जलरुद्र अभिषेक केल्यास विपुल पर्जन्यमान राहते. गुरुचरित्रात असे म्हटले आहे की नित्यच्या रुद्र अभिषेकाने दीर्घायुष्य, आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यूही टळतो.
श्रीमद भागवतात म्हटले आहे की महादेवांची नित्य नियमित रुद्राभिषेकाने सेवा केल्यास घरी अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्तांच्या घरी अखंड श्रिया राहते आणि सर्व सुख समृद्धी वाढून सर्वत्र कीर्ती पसरते. har har Mahadev या सात वस्तू भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नका. का तर जाणून घेऊया. भगवान शंकराविषयी थोडी काळजी बाळगण्याची गरज असते. उत्सवाच्या भरात काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडत नाहीत ना, याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तर खालील दिलेल्या या गोष्टी भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नका. पहिला आहे शंख. shivpuran आनुसार भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. तो भगवान विष्णूंचा भक्त असल्याने त्यांची आणि लक्ष्मीची शंखाने पूजा केली जाते. दुसरा आहे हळद कुंकू. भगवान शंकर आजन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगाराशी संबंधी कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही. हळदीलाही सौंदर्यवर्धक मानले जाते, त्यामुळे हळद किंवा कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही. या गोष्टी भगवान विष्णूंना अर्पण केल्या जातात. तर तिसरा आहे तुळशीपत्र. असुरांचा राजा जलंधर याच्याविषयी असलेल्या एका कथेनुसार त्यांची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती. भगवान शंकरांनी जलंधराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकराच्या पूजेत तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदाने केला होता. चौथा आहे नारळ पाणी. नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरावर अभिषेक केला जात नाही. नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शुभ कार्यात नारळाचा वापर करून त्याचा प्रसाद म्हणून वापर केला जातो, पण भगवान शंकरांना अर्पण केलेले पाणी निर्माल्य होते. पाचवा आहे उकळलेले दूध. उकळलेले दूध किंवा बाजारात मिळालेले पॅकेटमधील दूध कधीही भगवान शंकरांना अर्पण करू नये. त्यापेक्षा गंगाजलाने अभिषेक करा. बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूधही उकळलेलेच असते, त्यामुळेच त्याचा वापर करणेही टाळावे. सहावा आहे केवड्याचे फूल. भगवान शिवांच्या पूजेत केवड्याचे फूल वर्जित आहे. shivpuran आनुसार ब्रह्मदेव आणि विष्णूंच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकरांनी शाप दिला होता. सातवा आहे कुंकू किंवा शेंदूर. कुंकू किंवा शेंदूरचा वापरही भगवान शंकरांची पूजा करण्यास वर्ज्य केला जातो.
व त्यामुळे आपण भगवान शंकराला फक्त इबीतच वापरतो. तर तुम्हालाही माझी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही शिवभक्त असाल म्हणजे शंकराचे भक्त असाल तर तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून पाळल्या पाहिजेत, तर तुम्हाला त्याचे फळ शंभर टक्के मिळणार आहे. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.